कुपवाड रोड बालाजीनगर इथं एकोणीस वर्षीय विवाहितेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या कारणावरून पतीवरती संजयनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुपवाड बालाजीनगर इथं राहणाऱ्या निलोफर आरिफ सय्यद या एकोणीस वर्षीय विवाहितेनं एकवीस नोव्हेंबरला पेटवून घेतल्यानं तिला जखमी अवस्थेत सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पती आरिफ हा लग्नाला अवघा एक महिना झाल्यापासून सतत निलोफरला शारीरिक व मानसिक त्रास देत होता. त्यामुळं तिने घरच्यांना सर्व हकीकत सांगितली होती. मात्र एकवीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला तिनं अंगावरती रॉकेल ओतून घेऊन स्वतःला पेटवून घेतल्यानं ती गंभीर जखमी झाली होती. तिला सांगली सिव्हिलमध्ये बावीस दिवस उपचार केले, मात्र आज सकाळी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळं सिव्हिलमध्ये नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. पतीला संतप्त नातेवाईक व नागरिकांनी चोप दिल्याचं समजत आहे. घटनास्थळी विश्रामबाग संजयनगर पोलीस स्टेशनचे D Y S P doctor Deepali Kale दाखल झाल्या होत्या. परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता होती. सामाजिक कार्यकर्ते आसिफ बावा हे देखील त्या ठिकाणी हजर होते.
निलोफर सय्यद या एकोणीस वर्षाची महिलेचं आज या ठिकाणी अ, जळाल्यामुळे आणि भाजल्यामुळे अ, निधन झालेलं आहे आणि त्याचा तपास यासाठी संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये अ, त्याची एन्क्वायरी चालू आहे आणि आम्ही स्वतः मुलीच्या आईवडिलांच्याकडे चौकशी केलेली आहे आणि त्याच्यामधून असं दिसून येतं की याच्यामध्ये गुन्ह्याचा प्रकार आहे आणि पूर्ण इन्क्वेस्ट आणि पी एम रिपोर्ट आल्यानंतर अ, त्याच्यामध्ये आम्ही अ, तिचा जो पती आहे त्याच्या विरोधात आम्ही अ, संजयनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी I P C तीनशे सहा अंतर्गत चौकशी अंती गुन्हा दाखल करीत आहोत.
प्रकरणात माझ्या नाती अ, त्यांना पेटवून पेटवले किंवा पे ह्यांच्या दोघांच्यात अ, म्हणजे उत्तर बरोबर येईना. दुसरी गोष्ट, मी त्याच्या नवऱ्याला जरी विच- विचारलं होतं तरी तो गप्पच बसला, म्हणजे उत्तर दिलेलं नाही. पण आम्ही अगोदर प्राधान्य दिलो की पेशंटला बरं करायचं, पेशंटला दुरुस्त करायचं, मग ह्यांच्याबरोबर काय झालं काय नाही झालं ते बघायचं. पण दुक मुलगीला विचारलं तर मुलगी म्हणजे नाना मुझे बहुत हॅरेसमेंट करते हैं और काय मुझे टॉर्चर करते हैं, जा तू मर जा, तेरी मुझे ज़रूरत नहीं और बहुत सारे म्हणजे असं काही बोलत होतात ते सारखं, ते कायम टेन्शनमध्ये राहायची. तो मैं बोले बोले गैस थी तो इसको लाने की ज़रूरत क्या थी, ऐसा मैं पूछा. और फिर इसको भड़कते कैसा क्या, असं मी विचारलं पोरगीला. तर पोरगी त्यावेळी शांत राहिली, म्हणजे गप राहिली. मग पण काल काल सांगितले त्यांनी संध्याकाळी आमच्या घरच्या लोकांना की मला प्रवृत्त केलं याला, म्हणजे मुझे मजबूर किया गया इस बात को कि ले तेरे में दम है जला को ले दिखे कैसा हे ले काड्या पेटी ये ले ला केलं असं त्याच्या ह्या त्यामुळं आमचं.
कोण तसं करत होतं मुलीला?
मुलीला पोरग करत होता, जे नवरा आहे त्याचा पती, त्याचा पती हे त्याला असं- असं कायम एक मैं स्टूल लाकर केलं ले फेंको ले बंद आरिफ म्हणून होता, आरिफ सय्यद असं ते काल बोलल्यानंतर आम- हा, निलोफर माझी नाती आहे.
पती, नवरा. काय नवऱ्याचं नाव काय आणि मुलगीचं नाव काय?
आणि आमची मागणी असं आहे की हे आमच्यावर अन्याय झालेला आहे, नाहक माझी आमची मुलगी गेली आता आमच्यातून आणि कायदेशीर आम्हाला एक आशा आहे की आम्हाला न्याय मिळेल आणि आणि
काय मागणी आहे तुमची आता?
कारवाई झाली पाहिजे.
कारवाई कडक ह्यांच्यावर झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
कारवाई झाली कारवाई.